नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जी राणी असते ती इंद्रजितला आणि सर्वांना सांगते की या फॅक्टरीमध्ये आंदोलन होणार, कुणीही काम करणार नाही असं राणी सर्वांना म्हणत असते. तिथं आबा, त्याचबरोबर इंद्रजितची आई आणि जो विक्रम असतो, विक्रमची बायको उर्मिला, सर्वजण आलेले असतात. आणि जी राणी असते ती ठरवते की या फॅक्टरीत आता काम होणार नाही, कारण आम्हाला 8च तास तशी ड्युटी आहे आणि तुम्ही 18 तास आमच्याकडून काम करून घेताय असं राणी बोलत असते. आणि त्यानंतर जो इंद्रजित असतो तो बोलतो, कोणात एवढी हिंमत आहे की हिच्या बाजूला कोण उभा राहत आहे, मी पण बघतोच आता, असं इंद्रजित बोलतो. इंद्रजितला वाटत असतं की राणीच्या बाजूला कोणीही उभा राहणार नाही, त्यामुळे इंद्रजित फुल कॉन्फिडन्सने बोलतो, हिच्या बाजूनं कोण उभा राहतं मी पण बघतोच आता, असं इंद्रजित बोलत असतो. आणि तेवढ्यात जी राणी असते ती बोलते, ज्यांना माझी बाजू घ्यायची आहे त्यांनी इकडं बाजूला इकडच्या साईडनं येऊन उभा राहा. राणी एका बाजूला जाते आणि त्याचबरोबर आधी तर कोणीही जात नाही राणीच्या पाठीमागं, पण जे आबा असतात ते राणीच्या साईडला जाऊन उभा राहतात. ते बघितल्यानंतर इकडं इंद्रजित, इंद्रजितच्या आईला आणि सर्व लेबर सर्वांना धक्का बसतो, कारण जे आबा असतात ते खऱ्याच्या बाजूला उभा राहिलेले असतात. आणि हीच गोष्ट इंद्रजितला खूप काही खटकते, कारण माझे वडील असून ते ह्या पोरीच्या बाजूला का उभा राहिलेत असा प्रश्न इंद्रजितला पडतो. आणि जे आबा असतात ते राणीच्या बाजूला उभा राहिल्यानंतर सर्व कामगार हे राणीच्या बाजूला येतात आणि बोलतात, आम्ही आंदोलन करणार आता, आम्ही फक्त 8च तास इथून पुढं काम करणार, असं सर्व कामगार बोलत असतात. तर इंद्रजित पण त्याला पण खूप राग आलेला असतो, कारण त्यांच्या घरातलाच व्यक्ती विरोधात गेलेला असतो. आता त्यानंतर सर्वजण विरोधात गेल्यामुळे आता इंद्रजित आपली जी 18 तास काम करण्याची जी पद्धत आहे ती मोडतो का, किंवा आता लेबर काही ऐकतात का, किंवा कंपनीतून यांना बाहेर काढतो का, हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.